सर्वप्रथम आपण सगळे आले त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. मी ज्या केससाठी इथे आलो होतो त्या केसच्या संदर्भातलाच एक मोठा विषय, म्हणजे तो केसशी संबंधात नाही, परंतु त्या विषयाशी आवश्यक असलेला प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्वरूपातला हा विषय आहे. त्याबद्दल मला आपल्याशी बोलायचं आहे. एकतर ज्या MP MLAच्या संदर्भातल्या केसेस आहेत, म्हणजे खासदार आणि आमदार जे कलंकित आहेत, ज्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप आहेत आणि ज्यांच्या केसेस न्यायालयात सुरू आहेत, त्या केसेस लवकरात लवकर संपवल्या पाहिजे अशा पद्धतीचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यावरही अजूनही अनेक केसेस प्रलंबित आहेत. सर्वोच्च न्यायालयाने याच्याबद्दल चिंता व्यक्त केली होती की जे राजकारणाचं गुन्हेगारीकरण सुरू आहे, ते आपण एक प्रकारे प्रस्थापित करतो जेव्हा आपण या अशा कलंकित आमदार आणि खासदारांच्या केसेस प्रलंबित ठेवतो, लवकर ते गुन्हा त्यांचा आहे की नाही हे सिद्ध करत नाही आणि त्यांना आपण एका महत्त्वाच्या पदावर बसू देण्याची जी परवानगीच अलिखित स्वरूपाची देतो, ती लोकशाहीसाठी घातक आहे. मी ही आकडेवारीसुद्धा आपल्याला देईन. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 183 विशेष न्यायालय आहेत MPs आणि MLAच्या केसेस चालवण्यासाठी. त्यानंतर जर त्याची टोटल आपण पाहिली तर 1/5/2025 रोजी 445 केसेस या प्रलंबित आहेत महाराष्ट्रातल्या विविध कोर्टांमध्ये, जे विशेष न्यायालय आहेत. आता विशेष न्यायालयांमध्ये सुद्धा प्रक्रियावादीपणा येणं, विशेष न्यायालयांमध्ये सुद्धा त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात न घेता की कोणत्या गोष्टीसाठी विशेष न्यायालय म्हणून त्यांना दर्जा दिलेला आहे, या संदर्भात कामकाज करताना त्याचं रिफ्लेक्शन काही न्यायालयीन व्यवस्थेमध्ये सुद्धा दिसत नाही आणि म्हणून ह्या 445 केसेस या प्रलंबित आहेत. याची मी एक यादी तुम्हाला देईन. त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 6 केसेस प्रलंबित आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये वाढ झाली आणि त्या 12 झाल्या, तर त्याच्यापैकी 2 केसेसचं काय झालं मला माहिती नाही, पण 10 केसेस आता प्रलंबित आहेत. बरेचदा जे फिर्यादी असतात त्यांच्यावर दबाव येतात अशा केसेसमध्ये, त्यांच्या घरच्यांना त्यांना मारहाण करण्याच्या धमक्या येतात. यामध्ये विक्टीम प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तो आपल्या इथे नसल्यामुळे जे तक्रारदार आणि साक्षीदार आहेत त्यांच्या संरक्षणासाठी कायदा असण्याची सुद्धा गरज आहे. कारण की एकदा निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे लोकांचे राहत नाही, ते सत्तेचे होतात किंवा ते संपत्तीचे होतात आणि त्यामुळे जे तक्रारदार आहेत ते एकाकी पडल्यासारखे या केसेसमध्ये आढळतात. ही खूप मोठी उणीव या केसेसच्या कामकाजाच्या संदर्भात आहे की गुन्हेगारांच्या संदर्भातले गुन्हे सिद्ध होऊ नये यासाठी तक्रारदारांवर महाराष्ट्रात सगळीकडे दबाव आणण्यात येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये या 183 कोर्टांमध्ये 445 केस आहेत असं मी तुम्हाला सांगितलं. त्यात थोडी वाढ होऊन 447 आता झालेल्या आहेत अशी माहिती मला आत्ताच मिळालेली आहे. 447च्या आत आता 300, सॉरी, 435 केसेस झाल्या आहेत असं सुद्धा सांगण्यात येतं. म्हणजे त्या आकडेवारीमध्ये सुद्धा न्यायालयीन व्यवस्थापनातून तफावत दिसते की किती केसेस नेमक्या आहेत, पण एवढं तरी नक्की आहे की त्या 450च्या जवळपास केसेस आहेत असं आपण समजू शकतो. हायकोर्ट रजिस्ट्रार जे आहेत त्यांनी या केसेसचं रेग्युलर इन्स्पेक्शन केलं पाहिजे, ही आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाच्या केसमध्ये नमूद करण्यात आलेली होती. तरीसुद्धा या केसेसचं मूल्यांकन, निरीक्षण, परीक्षण किंवा सर्वेक्षण हे कसं केलं जाते या संदर्भात अजूनही काही माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले बरेच जण अजूनही अत्यंत आरामात, मजेमध्ये ते आपल्या लोकप्रतिनिधीचा पदाचा वापर, गैरवापर आणि सत्तेसाठी वापर असा करत आहेत आपल्याला दिसते. या सगळ्या 400 450 केसेसपैकी 435 किंवा 445 जे असतील ते, त्याच्यापैकी 34 केसेस या उच्च न्यायालयाने आणि सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यामुळे त्याच्यावर स्थगिती मिळालेली आहे. आता स्थगिती म्हणजे कायमस्वरूपी आहे. स्थगितीचा वापर आपण कशाही पद्धतीने करायचा अशी प्रवृत्ती वाढलेली आहे. न्यायालयांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की स्थगिती ही तात्पुरती असते. त्या स्थगिती या शब्दाचा अर्थ, स्टे या शब्दाचा अर्थच तात्पुरती स्थगिती असा आहे. त्या माणसाने 5 वर्षाची आमदारकी भोगायची, 5 वर्षाची खासदारकी उपभोगायची, मंत्रिपदावर राहायचं आणि तोपर्यंत निर्णयच लागू नये अशा पद्धतीची रणनीती म्हणून जर स्थगितीचा वापर केला जात असेल तर हायकोर्ट रजिस्ट्रार जे आहेत ते या सगळ्या जिल्ह्यांचे जे पालक न्यायाधीश असतात उच्च न्यायालयाचे, ते त्यांना मला असं सांगायचं आहे की आपण या प्रकरणामध्ये गंभीरतेने लक्ष घातलं पाहिजे, कारण की हा कोणाविरुद्धचा प्रश्न नाही. जे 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 आरोपी असतील त्याच्यामध्ये त्यांच्या विरुद्धचा हा केवळ मुद्दा नाही, तर हा लोकशाहीचा मुद्दा आहे की आपल्याला कलंकित स्वरूपाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक नको आहेत. मागील 5 वर्षामध्ये 35% पेंडन्सी या केसची वाढलेली आहे त्या केसेसची. मग पेंडन्सी ठेवणं हा राजकारणाचा भाग जर न्यायालयीन व्यवस्थापनात आणला गेला असेल तर त्यामागचा उद्देश हा आपल्याला सत्ता भोगता आली पाहिजे. गुन्हे आपल्यावर रजिस्टर असतील, केसेस आपल्या सुरू असतील तरी त्या कधी धीम्या गतीने चालल्या पाहिजे, कधी चालायलाच नको, अशा पद्धतीने कायद्याचा वापर होत असेल तर त्याबद्दल आपल्याला दुःख झालं पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये 80,765 केसेस या MPs आणि MLA विरुद्ध आहेत. ही भयानकता आहे आपल्या लोकशाहीची, आपल्या राजकीय लोकांनी केलेल्या अवस्थेची. 2023मध्ये 80,765 प्रलंबित केसेस आमदार आणि खासदारांवर भारतभर असतील तर किती मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकरण राजकारणात झालेलं आहे याची आपल्याला माहिती त्याच्यामधून मिळू शकते. स्पेशल कोर्टची संख्या वाढवण्याची गरज आहे.
नंतर ज्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, म्हणजे पोलीस आहे, कधी इकॉनॉमिक ऑफेन्स असेल तर इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आहे, कधी ईडी असेल तर ती आहे, या वेगवेगळ्या ज्या या इन्कम टॅक्स अथॉरिटी आहे, या सगळ्या ज्या एजन्सीज आहेत त्यांचं कॉर्डिनेशनसुद्धा या केसमध्ये असण्याची गरज आहे, जे दिसत नाही. म्हणजे पोलीस असा विचार करतात, इन्कम टॅक्सवाले असा विचार करतात, एन्फोर्समेंट डायरेक्टरेटवाले ईडीचे असा विचार करतात की आम्ही गुन्हा दाखल केला, आमचं काम झालं. पण तेवढ्यावरच ते होत नाही, तर त्यांनी न्यायालयीन व्यवस्थापनामध्ये सहभाग घेतला पाहिजे. कॉर्डिनेशन नसणं आणि त्यातून अन्याय होणं हे अत्यंत चुकीचं आहे. एक रिट पिटिशन 684/2016 ही सर्वोच्च न्यायालयात झाली होती, ज्याच्यामध्ये काही महत्त्वाचे विषय सर्वोच्च न्यायालयाने घेतले. सेक्शन 8 आणि सेक्शन 9 जे आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टचं, त्याच्याबद्दल विचार झाला पाहिजे अशी एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाने जे दुःख व्यक्त केलं, ज्या भावना व्यक्त केल्या, त्या सगळ्या भारतीय लोकांच्या आहेत असं मला वाटते. इथे बसलेल्या पत्रकारांच्या त्या आहेत, सगळ्या ऐकणाऱ्या लोकांच्या त्या आहेत, की सेक्शन 8 नुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की शिक्षा सुनावलेल्या लोकांना 6 वर्ष बॅन करण्यात येईल. म्हणजे 2 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा लागली असेल तर रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टच्या लोकप्रतिनिधित्व कायदा कलम 8 अनुसार 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा लागली की त्या व्यक्तीला 6 वर्ष निवडणूक लढवण्यात येणार नाही. मग आता 6 वर्षच का असा प्रश्न लोक विचारतात, 6 वर्षच का असा प्रश्न न्यायालयात विचारण्यात आला. म्हणजे 6 वर्षामध्ये तो माणूस शुद्ध होणार आहे का? कोणती शुद्धतेची काही प्रोसेस तुम्ही तयार केलेली आहे का? त्यांनी काहीतरी प्रायश्चित्त करावं अशी आपली जी धार्मिक योजना असते सगळ्या हिंदू धर्मामध्ये की प्रायश्चित्त आपण म्हणतो, ते प्रायश्चित्त करण्याची काही योजना आहे का? तो माणूस शुद्ध झाला असं कसं समजायचं 6 वर्षांनी? आणि 6 वर्षच का, लाईफ टाईम बॅन का त्याच्यावर नाही, असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये उपस्थित करण्यात आला, जो कन्सिडरेशनसाठी विचार करण्यासाठी घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हेच सांगितलं की जर एखादा सरकारी कर्मचारी असेल आणि त्यांनी भ्रष्टाचार केला असेल, त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला असेल, त्यांनी कोणता गुन्हा केला असेल आणि गुन्हा सिद्ध झाला असेल, तर त्या माणसाची नोकरी जाते, त्या माणसाला सस्पेंड केलं जाते, टर्मिनेट केलं जाते, त्याची नोकरी राहत नाही, नंतर आयुष्यभर तो तिथे नोकरी करू शकत नाही, त्याला कुठेतरी खाजगी वगैरे नोकरी करावी लागते. मग एक न्याय हा पब्लिक सर्वंट असलेल्या या लोकांसाठी जे सरकारी नोकर आहेत किंवा कोणत्याही नोकरीत आहेत, आणि दुसरा पब्लिक सर्वंटच्याच डेफिनेशनमध्ये येणारे हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यासाठी वेगळा न्याय, असं चालेल का? हा प्रश्न आहे भारतीय लोकांसमोर, आपल्या सगळ्यांसमोर, की आपल्याला जर कायद्याची समान वागणूक पाहिजे असेल आणि समानता सगळ्यांप्रती पाहिजे असेल तर लोकप्रतिनिधींना सुद्धा समान कायदा लावला पाहिजे. 6 वर्ष बॅन म्हणजे काय आहे? त्यांना जन्मभरासाठी अशा प्रवृत्तीच्या लोकांना बॅन केलं पाहिजे, तरच आपण राजकीय प्रक्रिया जी आहे ती शुद्धतेकडे नेऊ शकतो. हळूहळू हळूहळू हे असे लोक बॅन करत नेले तर आपल्याला शुद्धता येताना दिसेल. कदाचित काही नवीन बदमाश येतील, नवीन वाईट प्रवृत्तीचे लोक येतील, पण निदान त्यांच्यावर वचक राहील की आपण लाईफ टाईमसाठी बॅन होऊ शकतो, हे आपण करायचं नाही.
हा जो दरारा आहे कायद्याचा तो तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी हे सुद्धा म्हटलं की जे लॉ ब्रेकर्स आहेत त्यांना तुम्ही लॉ मेकर्स म्हणून कसं प्रस्थापित करू शकता? जे कायदाच मोडतात त्यांना परत कायदा करणारे प्रतिनिधी म्हणून आपण मान्यता द्यायची, ही लोकशाहीची विटंबना ठरते असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलेलं आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे की सेक्शन 8 जे आहे ते आणि मग त्याच्या पुढे सेक्शन 9, त्यांनी सांगितलं की 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा लागली लोकप्रतिनिधीला तर तो अपात्र, डिस्क्वालिफाईड आहे. मग आता भारतीय नागरिक म्हणून आपल्यासाठी प्रश्न आहे सगळ्यांसाठी की आपण अपात्र लोकांच्या मार्फत राज्यव्यवस्था चालवणार आहे का? कोणते अपात्र हे ते अपात्रतेचं प्रकरण तर वेगळं सुरू आहे, हे मी म्हणतो ते गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले अपात्र लोक त्यांच्यातर्फे हे राजकारण आणि लोकशाही चालू शकत नाही, हे सुद्धा सांगायला पाहिजे असं मला वाटते. सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स तयार केलेल्या आहेत, त्या गाईडलाईन्सचं काही अंमलबजावणी झाली पाहिजे. केंद्र सरकार आणि इलेक्शन कमिशन यांच्यावर मोठी जबाबदारी सुप्रीम कोर्टाने या निर्णयातून टाकली, परंतु आपण पाहतो केंद्र सरकार तर त्यांच्यासोबत गेलेल्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, ते शुद्ध करून घेतात, त्यांची कदाचित एक वॉशिंग मशीनची प्रोसेस आहे गुन्हेगारांना शुद्ध करून घेण्याची. पण इलेक्शन कमिशन सुद्धा आता विशिष्ट राजकीय सत्ताधारी पक्षाचं बटीक झालेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडून पण आपण अपेक्षा करू शकत नाही. पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन म्हणून जे 2015मध्ये केस झाली त्याच्यामध्ये त्यांनी राजकारणाच्या या गुन्हेगारीकरणावर चिंता व्यक्त केली सर्वोच्च न्यायालयामध्ये, आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलं की आम्हाला सुद्धा याची चिंता वाटते, म्हणून day to day proceeding झालं पाहिजे या केसेसचं आणि एका वर्षात या केसेस संपल्या पाहिजे. त्यांनी 5 वर्षाचा कालावधी उपभोगता कामा नये जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, गुन्हा सिद्ध होत असेल तर आम्ही त्यांना गुन्हेगार म्हणू, तोपर्यंत ते संशयित आहेत, त्या संशयितांविरुद्ध गुन्हे सिद्ध झाले पाहिजे किंवा त्यांनी स्वतःला निर्दोष मुक्त करून घेतलं पाहिजे, पण कायद्याची प्रक्रिया झाली पाहिजे असं मला वाटते. आत्ताच्या लोकसभेमध्ये 251 खासदार हे क्रिमिनल केसेस असलेले आहेत आणि त्यामध्ये 170 हे गंभीर गुन्हे असलेले आहेत. देश राष्ट्रप्रेम म्हणून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, न्यायव्यवस्थेने काम केलं पाहिजे. हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक लोकशाहीवरचं मोठं ओझं आहेत आणि हे लोकशाही प्रक्रियांवर सुद्धा हा दबाव आहे. या लोकांना घेऊन सहन करत करत आपल्याला लोकशाही चालवायची आहे. म्हणून मला असं वाटतं की MP MLAचे कोर्ट्स जे आहेत त्याच्यातलं कामकाज चालवण्याची प्रक्रिया सुस्पष्ट, वेल डिसायडेड अशा स्वरूपाची असली पाहिजे आणि लवकरात लवकर या केसेस संपवल्या पाहिजे, तरच आपण राजकीय स्वरूपाची गुन्हेगारी जी आहे त्याची साफसफाई करू शकतो. नुसतंच कचऱ्याचं स्वच्छता अभियान करून चालणार नाही, तर कचऱ्याची मनोवृत्ती असलेले जे लोक आहेत त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दलचा विचार करून ती सुद्धा एक स्वच्छता मोहीम न्यायव्यवस्थेने, वकिलांनी आणि पोलिसांनी सगळ्यांनी मिळून चालवली पाहिजे, कारण आपलं देशावर प्रेम असेल तर हे सगळं करायला पाहिजे. एवढाच विषय आज मला मांडायचा आहे.
आता जो विषय आता तुम्ही काढलात इलेक्शन कमिशनचा, याबरोबरच लागून तो विषय, आता कालच 2 दिवसापूर्वी राहुल गांधी यांची पत्रकार परिषद झाली, जो काही विषय मांडला तो सगळ्या देशभर आहे.
यामध्ये एक अशी कॉन्ट्रोवर्सी सांगितली जाते की जर म्हणजे इलेक्शन कमिशनने असं राहुल गांधी यांना चॅलेंज दिलं असं म्हणूया आपण की तुम्ही तुम्ही जे काय आमच्यावर आरोप केलेले आहेत, म्हणजे एक जो महादेवपुरा आहे बेंगलोरमधला, जो विधानसभा एक पर्टिक्युलर त्यांनी एक्झाम्पल सेट करून सांगितलं आणि असंच पॅटर्न सेट झाला असेल पूर्ण भारतामधल्या जे जे इलेक्शन झाले ते, तर तेव्हा त्यांनी 1,24,000 मतांचं जे काही सांगितलं की ते 1,24,000 मतं ही बोगस मतं आहे किंवा एक्स्ट्रा मतं घेतली, तर यावर इलेक्शन कमिशनने जे म्हटलंय की तुम्ही हे सगळं तुमचं म्हणणं ॲफिडेविटने सादर करा. आता ह्याच्यामध्ये दोन टेक्निकल मुद्दे तुमच्याकडून जाणून घ्यायचे की असं ॲफिडेविट मागणं इलेक्शन कमिशनर हा त्यांचा राईट्स आहे का, पहिला भाग. आणि सेकंडली जर तो डिनाय केला, म्हणजे नाही, राहुल गांधीने नाहीच म्हटलेलं आहे, तर त्याच्या पुढचे लिगल ॲक्शन काय असली पाहिजे किंवा त्याच्या पुढे मूव काय असली पाहिजे? म्हणजे ह्यांनी ह्या ज्यांनी हा आवाज उचलला त्यांनी काय केलं पाहिजे इलेक्शन कमिशनच्या विरोधात, की रॅदर ते सुप्रीम कोर्टने मूव्ह केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? तुमचं काय म्हणणं आहे?
नाही बघा, काय झालं आहे की व्यवस्थांमध्ये काही लोक हे करप्ट प्रवृत्तीचे आहेत. म्हणजे माझ्या वकिली व्यवसायामध्ये काही जण हे तशा वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत, तुमच्या पत्रकारितेमध्ये आहेत, पोलीस विभागामध्ये आहेत, तसेच ते न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा भ्रष्ट मनोवृत्तीचे लोक आहेत. त्यामुळे न्यायिकता न राहता अन्याय करण्याची प्रवृत्ती काही ठिकाणी वाढलेली दिसते. ही नक्कीच आनंदाची किंवा समाधानाची बाब आहे की अनेक न्यायाधीश चांगले असल्यामुळे अजूनही व्यवस्थांवरचा विश्वास आपला कायम आहे. राहुल गांधींच्या प्रकरणामध्ये जे झालं ते 4 महिन्यापूर्वी <clears throat> सांगलीच्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं की महाराष्ट्रातलं जे सरकार आहे ते बोगस मतदार याद्यांच्या भरोश्यावर आलेलं सरकार आहे. हे मी म्हणण्याचं कारण काय की माझ्याकडे ज्या इलेक्शन पिटिशन सध्या आहेत त्याच्यामध्ये कागदपत्र आहेत जे राहुल गांधींनी दाखवले तशाच प्रकारचे कागदपत्र आहेत की एकाच घरामध्ये एकाच व्यक्तीचं नाव 15 वेळा लिहिलेलं आहे, एकाच घरामध्ये 40 माणसं दाखवलेली आहेत, एकच आधार कार्ड, एकच नाव आणि एकच पत्ता, एकच फोन नंबर अशावर नावं रजिस्टर असलेली यादीच्या यादी आहे. जे मतदार आहेत आपल्याला मतदान करणार नाहीत त्यांचे नावं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने रद्द करण्यात आलेले आहे, मतदार यादीतून काढून टाकलेले आहे. म्हणजे 35-35 हजार मतं एकेका मतदारसंघातले काही ठिकाणी डिलीट झालेले आहे. हे कागदपत्र महाराष्ट्रात पण आपल्याला दिसतात, तेच राहुल गांधींनी मांडलेलं आहे. आता ते मांडताना त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्याच वेबसाईटहून कागदपत्र घेतले, माहितीच्या अधिकाराखाली कागदपत्र घेतले जे निवडणूक आयोगाकडचेच आहे. मग निवडणूक आयोगाकडचे ते कागद नसतील समजा, तर राहुल गांधींना प्रतिज्ञापत्र करण्यापेक्षा इलेक्शन कमिशननीच एक प्रतिज्ञापत्र करावं, भारतासमोर सादर करावं की हे जे कागदपत्र सादर केले आहेत ते आमचे नाहीत आणि आमच्या नसलेल्या कागदपत्रांवर यांनी भाषणबाजी केलेली आहे आणि मग राहुल गांधींवर एक गुन्हा दाखल करावा.
म्हणजे नेहमी राहुल गांधींनी किंवा ज्या लोकांनी म्हटलेलं आहे की लोकशाहीसाठी काहीतरी स्वच्छता आवश्यक आहे, त्यांनीच कोर्टात का जायचं? त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, ते सिद्ध करतील की आमच्यावर गुन्हा कसा चुकीचा आहे म्हणून.
पण याच्यावर मला असं विचारायचं, सुप्रीम कोर्ट याच्यावर सुमोटो ॲक्शन घेत नाही का? म्हणजे सुमोटो ही दखल का नाही घेतली किंवा घेतली पाहिजे का रायदर?
हे प्रकरण आहे ना, ते स्वतःहून दखल घेण्याचं अत्यंत गंभीर आणि आवश्यकतेचं तातडीचं प्रकरण आहे. सर्वोच्च न्यायालय याच्यावर दखल घेऊ शकते, सगळे उच्च न्यायालय याची दखल घेऊ शकतात. स्वतःहून सुमोटो कॉग्निझन्स घेऊन याच्याबद्दलची पिटिशन ते दाखल करून घेऊ शकतात, सरकारला ते प्रश्न विचारू शकतात. परंतु प्रश्न किंवा मुद्दा हाच आहे की सरकारला, सत्तेला आणि ताकदीला प्रश्न विचारण्याची हिंमत कोणामध्ये आहे? त्यामुळेच तर मग आपण, माझं हे सतत म्हणणं आहे की न्याय जो आहे तो चांगल्या न्यायाधीशांच्या शोधात आहे भारतामध्ये. त्यामुळे तसं झालं तर
माझा दुसरा प्रश्न असा आहे की हा जर प्रश्न तडीस लावायचा असेल तर मग स्वतः राहुल गांधींनी जर ॲफिडेविट दिलं तर अधिक सोयीस्कर होईल का?
त्यामुळे राहुल गांधींनीच ॲफिडेविट काय द्यायचं? म्हणजे माझं काय म्हणणं आहे, त्यांना
नाही, प्रश्न जर तडीस लावायचा असेल तर कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे ना.
नाही, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे आणि इलेक्शन कमिशनला जर ते कागद त्यांचे नाही असं वाटत असेल तर त्यांनी गुन्हे नोंदवावे राहुल गांधीवर. पण प्रत्येक वेळेस तुम्हीच का प्रतिज्ञापत्र करा, तुम्हीच ते सिद्ध करा आणि नंतर म्हणजे मी तुम्हाला हे अत्यंत जबाबदारीने सांगतो की एका महत्त्वाच्या केसमध्ये महाराष्ट्रातल्या इलेक्शन कमिशननी काही कागदपत्र हे गायब केलेले आहेत. जेव्हा आम्ही गेलो प्रत्यक्ष बघायला, तिथे कागदपत्र होते. माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला तेव्हा त्यांना माहीत झालं की ही महत्त्वाची माहिती मागत आहेत, ते त्यांनी दोन महत्त्वाचे कागदपत्र गायब करून टाकलेले आहेत. त्यामुळे मग आता प्रतिज्ञापत्र दाखल करा म्हणायचं, नंतर आपल्याच ताब्यातले कागदपत्र त्यांनी काढून घ्यायचे किंवा गायब करायचे, असं झालं तर कोण जबाबदार असणार आहे? वेबसाईट का बंद केली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी? पारदर्शकता नको आहे त्यांना. मग पारदर्शकता नको असलेल्या लोकांनी सांगायचं पारदर्शकतेची मागणी करणाऱ्यांना तुम्ही प्रतिज्ञापत्र दाखल करा, मग त्यांनाच दोषी धरायचं. अशा प्रकारे यंत्रणा राबवायची असेल तर हे गुन्हेगारीकरण जे आता ते लोक ओळखायला लागलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे आणि रामाचं नाव घेऊन आपण रामराज्य आणण्याची कल्पना जेव्हा मांडतो तेव्हा हे लक्षात घ्यायला पाहिजे की एका धोब्याच्या शंकेवरून सीतेला अग्निपरीक्षा द्यायला लावली होती, हा इतिहास जर असेल आणि आपण जर रामराज्याची संकल्पना मांडत असतो, हिंदुत्व रामराज्य वगैरे म्हणून सतत, तर मग शंका घेतलेली आहे, अत्यंत व्हॅलिड मुद्देसूद कागदोपत्री शंका घेतलेली आहे. मग तुम्ही आता अग्निपरीक्षा द्या आणि तुम्ही हे सिद्ध करा.